मुलुंडमध्ये सुरू झालेला आहे मिसळ महोत्सव.
धन्यवाद.
तर हा मिसळ महोत्सव सोळा, सतरा, अठरा फेब्रुवारी असा असणार आहे.
सर्वांची ही प्रेमाची वाणी, पुण्याचा हा प्रेमळपणा आणि सत्यवान देवरे मॅडम यांचं सुद्धा आम्ही मन से सहर्ष स्वागत करीत आहोत.
आता आपण आतमध्ये जाऊन सगळं कव्हर करणार आहोत. हे गुळाचं आहे. कसे? शंभर रुपये. अ, कुठली आहे? फक्त मटकीचीच आहे ना?
फक्त मटकी नगरची.
अच्छा, शंभर रुपये प्लेट आहे. मटकीची मिसळ आहे आणि अम, डिस्प्लेला ठेवलेली आहे, पाहू शकता.
त्याचप्रमाणे सन्माननीय रईस भाई खान साहब यांचे
दादा, कशी आहे तंदुरी मिसळ?
शंभर रुपये मॅडम.
अच्छा, म्हणजे एकाच एकच आहे ना इथे व्हरायटी आता? या स्टॉलला इथे पाहू शकता तंदुरी मिसळ आहे, त्यांच्याकडे पाहूया. अ, दादा, कुठली कुठली मिसळ आहे?
ही पाव आहे, मिसळ बरोबर पाव आहेत आणि वड्यांवर मिसळ बरोबर वडे आहेत.
अच्छा,
सोलकढी येणार, गुलाबजाम येणार, पापड येणार त्याच्यात.
अरे वा. आणि कशी आहे ही?
ही शंभर रुपये, ही दीडशे रुपये.
बरं.
बोला सर.
दादा, कशी आहे ही कॉम्बो?
Combo one sixty madam.
अच्छा, बरंच काय काय आहे. पापड आहे आणि चार पाव येतील ना याच्याबरोबर?
Thank you जय साहेब तुमचं मत दिल्याबद्दल.
अरे वा. आणि ही कुठली आहे?
आणि माझी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना सोशल ग्रुपवरती किंवा फेसबुक,
हा काळा रस्सा आहे नाशिकचा, हा आपले रेग्युलर पुण्याचा तांबडा रस्सा आहे.
अच्छा, आणि हे काय आहे?
ट्विटर, इंस्टाग्रामवरती थोडंसं एक अवेअरनेस म्हणून इन्फॉर्म करा, कारण की हा उद्याचा लास्टचा दिवस आहे आणि हा दुग्ध शर्करा योग आहे, कारण की महाराष्ट्राच्या विविध भागातून आज आपण इथे जास्तीत जास्त संख्येने आहोत.
स्वीट आहे का? अरे वा, मस्तच. विठू माऊली स्पेशल कॉम्बो मिसळ. आणि ही कशी आहे दादा? शंभर. आणि ही सुद्धा ना? अच्छा.
Thank you जय साहेब.
तर आता आपण पुढे जाऊया. पुढच्या स्टॉलला काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय. दादा, कशी आहे ही प्लेट?
ही शंभर रुपये,
शंभर रुपये. आणि हे कसे आहे?
ही शंभर,
आणि ही शंभरच आहे.
चौदार इव्हेंट चे आयोजक माननीय
एकशे वीसला काय वेगळं? हे काय आहे? भाकरी आहे का? अच्छा
गुळाची जिलेबी आहे.
कीर्तिताई पाटील, त्याचप्रमाणे त्यांचे पदाधिकारी, सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे, लहान थोर बाल आबाल वृद्धांचे, मान्यवरांचं खूप खूप मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
अच्छा, गुळाची जिलेबी. आणि या प्लेटमध्ये पण गुळाची जिलेबी आहे. बसून खाण्याची व्यवस्था आहे, पाहू शकता.
आणि तुम्हाला कुठेही जायचं नाही आहे, बाकीच्या स्टॉल्सकडेही जायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मिळणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाची एक जबरदस्त पूर्ती आणि त्याचा आस्वाद घेता घेता या कोल्हापूर मिसळीची टेस्ट आपल्याला बघायची आहे.
आपण पुढच्या स्टॉलला येऊया. दादा, कशी आहे मिसळ ही? अच्छा, हां हां, अच्छा. अ, ह्याची पण तीच प्राईज आहे? अच्छा, आणि ही कशी आहे?
अनेक स्टॉल आपल्यासमोर दिसत आहेत आणि
अरे वा, खूपच छान. बरोबर. पुढच्या स्टॉलला.
तुम्ही आता खाताय
दादा, ही कुठली मिसळ आहे? गावरान तडका.
सिद्धेश्वर मिसळ, सिद्धेश्वर मटकी मिसळ आपले मनोजभाई खात आहेत आणि तुमचं स्वागत आहे.
अच्छा, वडा मिसळ आहे. आणि ही कुठची आहे? नॉर्मल आहे. इथे आल्यानंतर पानाचा स्टॉल सुद्धा आहे.
पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा चाललेला हा
दादा, कसं आहे पान हे?
Forty rupees.
Event आपण अनुभवत आहोत.
आणि हे मगाईचं आहे ना?
आणि माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या
हे कसं आहे? कसं आहे?
Forty rupees.
दोन्ही पण सेमच आहे.
मिसळचा, त्याचबरोबर मिसळवरती असलेल्या वेगवेगळ्या स्टॉलचा, पान मसाला स्टॉल आहे, मोजिटो स्टॉल आहे, आईस्क्रीम्स आहेत.
अच्छा अच्छा. और चॉकलेट पण कसं आहे? अच्छा, इथे आईस्क्रीमचा स्टॉल सुद्धा आहे.
त्याचबरोबर ती एक नवीन स्पेशल टेस्ट आहे मिसळीवरती, ती कढीवडा स्पेशल.
वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम पाहायला मिळतील आपल्याला.
ही खूप स्पेशल डिश आहे पुण्याची, जी राजगुरुनगर खेडवरनं खास आपल्यासाठी या ताई आलेल्या आहेत.
आणि ह्यांच्या आईस्क्रीमची क्वालिटी एक नंबर असते, कारण मी टेस्ट केलेली आहे. आणि मोजिटोचा स्टॉल सुद्धा आहे. दादा, कसं आहे?
शंभरला, एकशे तीसला, एकशे पन्नासला
अच्छा, फ्लेवरनुसार वेगवेगळी प्राइस आहे.
सगळे फ्लेवर आहेत, वर्जिन, स्ट्रॉबेरी, किवी, ब्लॅक नवीन मॅजिकल.
अच्छा.
Thank you श्रद्धाताई, खूप छान तुम्ही मत व्यक्त केलं.
दादा, कैसे आहे गोला? कैसे आहे?
आणि माझी इच्छा आहे की तुम्हाला असं वाटतं जास्तीत जास्त आपल्या लोकांनी सहभाग दाखवायचा असेल तर फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, स्टेटस आहे, तर तुम्ही स्टेटसवरती फोटो टाकू शकतात आणि मिसळचंही नाव टाकू शकता.
अच्छा, पॉपकॉर्न सुद्धा आहेत. तर इथे पुढे आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे पापड पाहायला मिळतील आपल्याला.
आणि उद्याचा एकच दिवस आहे आपल्याकडे, जेणेकरून सगळ्यांना हा ईशान्य मुंबई काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पापडाचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे लोणच्याचा स्टॉल सुद्धा इथे लागलेला आहे. कसं आहे दादा हे?
त्यांना वेळोवेळी मदतीबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे, त्यांचा ऋणी आहे.
साठ रुपये. अच्छा.
त्यांची उपस्थिती अर्थात आम्हाला खूप प्राधान्य योगदान आहे.
मला नाही ओळखणार यार. कसं आहे दादा, काय प्राइस आहे?
त्यांना
अच्छा, इथे मेनू कार्ड दिलेलं आहे त्यांनी. नंतर पाहायला भेटेल आपल्याला मुखवासचा स्टॉल सुद्धा आहे.
तो त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो त्यांनी दिलेल्या बहुमूल्य वेळाबद्दल. माहिती ना
पाहायला भेटेल आपल्याला येवले चहाचा सुद्धा स्टॉल इथे लागलेला आहे. अशी बसून खाण्याची सुद्धा व्यवस्था इथे केलेली आहे, पाहू शकता.
बरं, पण खूप छान तुझा छान अभिप्राय होता आणि धन्यवाद. आणि अजून माझी इच्छा आहे तू तुझ्या सोशल